नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड जिल्हाधिकारी मार्फत दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावरील राज्यस्तरीय मूळ आदिवासी निषेध आक्रोश मोर्चाच्या वतीने प्रमुख मागण्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी जमातीच्या जात प्रमाणपत्रासंबंधी वर्षा निवासस्थानी आदिवासी आमदार, आदिवासी घटनेचे प्रतिनिधी यांच्या बैठका बोलवण्यात आल्या, पण अद्यापही त्या मागण्या मान्य झाल्या नसल्याने विविध मागण्यांसाठी आदिवासी समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर व राज्यस्तरीय मूळ आदिवासी शेत आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय.
एकनाथराव खडसे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासींची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये I A S अधिकारी डॉक्टर भरुट साहेब हे देखील होते. त्याचबरोबर काही आमचे सहा आदिवासी नेते त्या ठिकाणी होते. या मीटिंगमध्ये बोगसांकडून राजेंद्र भरुट साहेबांवर हल्ला हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. बोगसांना पाठीशी घालण्याचं, बोगसांना समर्थन करण्याचं काम हे एकनाथराव खडसे करताय. त्यामुळे भरुट साहेबांनी आवाज उठवला असता त्यांना त्यांच्या प्रतिमेला काही समाजतंत्रकांनी जो जोडमारो आंदोलन केलं. या घटनेचा सर्वप्रथम आदिवासी समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करते. अशा घटना होऊ नये आणि आदिवासी समाजाचे नेते आदिवासींचा आवाज उठवण्यासाठी जे नेहमी सतर्क असतात त्यांना जर अशा प्रकारे जोडेमारो आंदोलन करत असेल तर आमचा आदिवासी समाज शांत बसणार नाही. सदैव खऱ्या आदिवासींच्या पाठीशी राहून आदिवासीला न्याय देण्याचं काम आदिवासी समाजाचे नेते करत आहे. आणि या जोडेमारो प्रकरणामध्ये जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कार्यवाही व्हावी त्यासाठी आजचा ह्या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी या नांदेड जिल्ह्याच्या आयोजन समितीने केलेलं आहे.